नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीलाच ब्रेकिंग बातमी बघणार आहोत. अत्यावश्यक सेवा वगळता सर्व सरकारी कार्यालय 7 दिवस बंद होऊ शकतात. सूत्रांनी या संदर्भातली माहिती News18 लोकमतला दिली आहे. मुंबईतल्या वाहतूक सेवेवर अजून कोणताच निर्णय झालेला नाहीये. लोकांनी ईमेलवरून आपल्या तक्रारी नोंदवाव्यात असं आवाहन सरकारनं केलेलं आहे. थेट जाऊयात, विवेक कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विवेक, अत्यावश्यक सेवा सोडून सरकारी कार्यालय 7 दिवस बंद होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आणि मुंबईतल्या वाहतुकीबद्दल सुद्धा चर्चा सुरू होती, त्याबद्दल सांगशील?
संदीप, मंत्रिमंडळाची बैठक अजूनही सुरूच आहे. मात्र आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्याच्यानुसार कोरोनाचा प्रादुर्भाव राज्यभरात रोखण्यासाठी राज्य सरकार पुढचे 8 दिवस राज्यभर अत्यावश्यक सेवा वगळता सरकारी जी कार्यालय आहेत ती बंद करण्याच्या विचारात आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय होऊ शकतो अशी आपल्याला सूत्रांकडून माहिती मिळते आहे. त्यासोबतच नागरिकांच्या ज्या काही तक्रारी असतील ते त्यांनी ईमेलच्या मार्फत द्याव्यात असं आवाहन देखील सरकार करू शकतं अशी आपल्याला माहिती मिळते आहे. मात्र मुंबईची लोकल सेवा, मुंबईची बस सेवा, मुंबईची मेट्रो सेवा याबद्दल मात्र अजूनही मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा सुरू आहे. याबद्दलचा निर्णय घेतलेला नाहीये. मात्र या विषयावर निश्चितपणे चर्चा सुरू आहे. राज्याचे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी काही वेळापूर्वी देखील हे स्पष्ट केलं होतं की या विषयासंदर्भात मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा होऊ शकते. आता बघावं लागेल मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर मुंबईतल्या वाहतुकी संदर्भात काही चर्चा होऊ शकते का, कारण मुंबईतली जर लोकल आणि बस सेवा बंद झाली तर मोठ्या प्रमाणात लोकांच्या येण्या जाण्यावर निर्बंध आणता येणार आहेत आणि त्यामुळेच राज्य सरकार या गोष्टीवर देखील चर्चा करत आहे. मात्र अद्याप या संदर्भातला काय निर्णय झाला का हे स्पष्ट होऊ शकले नाही. मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर या सगळ्या संदर्भात थेट ऑफिशियल माहिती मंत्र्यांकडून आपल्याला कळू शकेल की नेमके या संदर्भातले कोणते निर्णय आज राज्य सरकारनं मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतले होते.
अगदी मंत्रिमंडळाची बैठक अजूनही सुरूच आहे. बैठकीतले सगळे अपडेट विवेक तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आणि कोरोनाचा परिणाम जो आहे तो लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्यांवर सुद्धा झाल्याचं पाहायला मिळतंय. प्रवाशांअभावी ट्रेन रद्द कराव्या लागलेल्या आहेत. आत्ताची सगळ्यात महत्त्वाची बातमी, तब्बल 23 ट्रेन रद्द कराव्या लागलेल्या आहेत. प्रवाशांअभावी या ट्रेन रद्द कराव्या लागलेल्या आहेत. काही ट्रेन 2 एप्रिल पर्यंत रद्द करण्यात आलेल्या आहेत. 18 ते 31 मार्च मध्ये येणाऱ्या जाणाऱ्या ट्रेन रद्द करण्यात आल्या आहे. मुंबई पुणे मुंबई डेक्कन एक्सप्रेस रद्द करण्यात आलेली आहे. स्वाती लोखंडे ढोके आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. स्वाती, प्रवाशीच प्रवास करायला मागत नाहीयेत आणि त्यामुळे ट्रेन रद्द करण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनानं घेतलाय.
याआधीच News18 Lokmat ही बातमी दाखवली होती की कसं 32% आतापर्यंत कॅन्सलेशन होत आहे आणि या काही गाड्यांचं तर आता इतकं कॅन्सलेशन झालं किंवा त्याला प्रवासीच नाही आहेत की 18 म्हणजे थेट उद्यापासूनच ज्या वेगवेगळ्या ठिकाणी जाणाऱ्या आणि येणाऱ्या ज्या ट्रेन्स आहेत, मग ती पुण्याला जाणार असू दे, मग निजामुद्दीन राजधानी एक्सप्रेस असू दे, अशा अनेक गाड्यांना प्रवासीच न लाभल्यानं सेंट्रल रेल्वेने शेवटी निर्णय घेतला आहे की या 23 गाड्या साधारणतः एक पुढच्या 15 दिवसांसाठी रद्द कराव्या आणि त्याच्यामध्ये काही गाड्या या 18 पासून कॅन्सल आहेत, म्हणजे उद्यापासून, तर काही गाड्या 19 पासून कॅन्सल आहेत. पण जर सर्वसाधारण आपण बघितल्या तर 23 गाड्या एका वेळेला कॅन्सल करणं म्हणजे किती मोठा फटका, आर्थिक फटका या सेंट्रल रेल्वेला बसतोय. कोरोनामुळे भारतीय अर्थव्यवस्था हळूहळू स्लो डाऊन होतानाचं चित्र हे आपल्याला इथे बघायला मिळत आहे. वेस्ट सबर्बन जी लाईन आहे, उपनगरीय लोकल सेवा आहे, त्याला फारसा प्रतिसाद मिळत नाही. त्याची जी तिकीट विक्री आहे ती एकदम कमी होऊन ठेपलेली आहे. लांब पल्ल्यांच्या गाड्यांवर परिणाम झालेला आहे. एअरवेज ज्या फ्लाईट आहेत त्यांचं एक साधारणतः पुढच्या 3 महिन्यांसाठीचं एक साधारणतः त्या इंडस्ट्रीचा जवळपास 15,000 कोटींचं नुकसान झालेलं आहे. एकूणच जी प्रवासी वाहतूक आहे त्यावर फार मोठा परिणाम या कोरोनाचा आणि त्याच्या भीतीचा होताना बघायला मिळतोय.
अगदी नक्कीच, आणि या सगळ्याचा परिणाम अर्थव्यवस्थेवर सुद्धा होताना दिसतोय. धन्यवाद स्वाती, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. यानंतर आता